भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? पर्याय आहे ए कबूतर, बी मोर, सी गरुड, डी हंस. तर बरोबर उत्तर आहे भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे. पुढचा प्रश्न आहे, अशी कोणती वस्तू आहे जी दिवसात एकदा तरी सगळे पाहतात? पर्याय आहे ए घड्याळ, बी आरसा, C T V, D mobile. बरोबर उत्तर आहे आरसा ही वस्तू जी दिवसातून एकदा तरी सगळे पाहतात. पुढचा प्रश्न आहे, कोणता महिना वर्षात सगळ्यात लहान असतो? पर्याय आहे A March, B April, C February, D June. तर याचे बरोबर उत्तर आहे फेब्रुवारी हा महिना वर्षात सर्वात लहान असतो. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ फळांचा राजा म्हणून ओळखले जाते? पर्याय आहे ए सफरचंद, बी आंबा, सी द्राक्ष, डी अननस. तर याचे बरोबर उत्तर आहे आंबा हे फळ फळांचा राजा म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीला किती उपग्रह आहेत? पर्याय आहे ए एक, बी दोन, सी तीन, डी चार. याचे बरोबर उत्तर आहे पृथ्वीला एक उपग्रह आहे. दररोज असेच नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? पर्याय आहे A cricket, B hockey, C kabaddi, D football. याचे बरोबर उत्तर आहे भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी हा आहे. पुढचा प्रश्न आहे, ए टी एममध्ये ए म्हणजे काय? तर पर्याय आहेत A any, B automated, C auto, D account. तर याचे बरोबर उत्तर आहे ए टी एममध्ये ए या शब्दाचा अर्थ ऑटोमॅटेड हा आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय ध्वज किती रंगाचा आहे? पर्याय आहे ए दोन, बी तीन, सी चार, डी पाच.
तर याचे बरोबर उत्तर आहे भारताचा राष्ट्रीय ध्वज तीन रंगांचा आहे. पुढचा प्रश्न आहे, अशा कोणत्या झाडाचे फळ आहे जे तोडल्यावर रक्तासारखा रस निघतो? तर पर्याय आहेत ए नागफणी, बी ड्रॅगन फ्रूट्स, सी रक्तवृक्ष, डी आंबा. तर याचे बरोबर उत्तर आहे रक्तवृक्ष हे फळ तोडल्यावर रक्तासारखा रस निघतो. पुढचा प्रश्न आहे, भारताचे चलन कोणत्या संस्थेने छापले जाते? पर्याय आहे A State Bank of India, B N I T I Aayog, C Reserve Bank of India, D वित्त मंत्रालय. तर याचे बरोबर उत्तर आहे भारताचे चलन रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या संस्थेत छापले जाते. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, भारताचा पहिला पंतप्रधान कोण होता? पर्याय आहे A Mahatma Gandhi, B Jawaharlal Nehru, C Sardar Patel, D Lal Bahadur Shastri. तर याचे उत्तर कमेंट करून नक्की कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.